ती आम्हाला म्हणजे एखादं म्हणजे मग भरोसा सेल संभाजीनगरला येण्यास खूप लांब होतो, तर येस,
वैजापूरमध्ये म्हणजे बाकीच्या समुपदेशन
प्रत्येक वेळी भरोसा सेलच्या कार्यालयात यायला तिला लांब पडतं, तीन तास.
सेवा प्राधिकरणाला सांगा यांचे वॉरंट काढा. वॉरंट निघाली की मेंटेनन्स जमा करतील ते बिचारा अर्ज.
प्रमाण काय आहे प्रत्येक तालुक्यामध्ये? तुमचं असेसमेंट काय?
ह्यांचं काय होतं आता आपण काय
किंवा निर्भया पथक, बडी कॉप पथक आणि एस यू अँटी आणि जानेवारी महिन्यात नऊ गुन्हे दाखल. विचारलेल्या प्रश्नावलीपैकी पहिला प्रश्न होता की कौटुंबिक हिंसाचाराच्या किती
आणि प्लस डीव्ही केसेस हे दोन्ही शॉर्ट आउट होतील, जे आपल्याकडे खूप पेंडिंग बरोबर. म्हणजे ह्यांचा भरोसा असेल ना, आपलं काउन्सिलिंग सेंटर आहे तर पॅर्लरमध्ये काम करत असताना भरोसा असेल. आता आजच्या केसेसमध्ये मी पाहिलं की सर होते साधारणतः परिस्थिती कशी आहे आणि बरं झालं वेळेवर सी ओ साहेब आले. ते समुपदेशन केंद्रांसाठी कालपासून आम्हाला खूप अर्ज आले, तर ते समुपदेशन केंद्र किती गरजेचे आहेत आता आपल्याला, म्हणजे चालू असतील तर ते काही कसे दोन प्रकारचे, एक आपण पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये देतो.
सर्वांनी बाहेरच्या बाजूला थांबावं अशी संयोजकांच्या वतीनं आपणा सर्वांना इथे दीप प्रज्वलन करण्यात येत आहे. प्रेम की गंगा बहाते चलो, बहाते चलो करत आहोत. आज जनसुनावणी अर्थात प्रत्यक्ष तुमच्या असलेल्या तक्रारी मी विनंती करेन दीप प्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाची.
प्रयत्न त्या ठिकाणी देखील करतात. नोकरीला जाते तेव्हा नोकरीतही.
श्रीधरजी शिंदे या ठिकाणी तज्ञ.
हा मंच आपल्याला उपलब्ध करून देतो. तसा मंच आपल्याला आज माननीय अध्यक्ष मॅडमच्या संकल्पनेतून ह्या जन.
श्रीमती ज्योती शेजूळ, समुपदेशक संभाजीनगर, श्रीमती पक्ष सिल्लोड, श्री रवींद्र भास्करराव बोड.
मुंबईच्या कार्यालयापर्यंत आपल्या सगळ्यांना पोहोचणं शक्य होत नाही. महाराष्ट्र हा जसा शहरी भाग ग्रामीण भागामध्ये आहे तसाच तो वाड्या वस्त्या आणि पाड्यांमध्ये देखील विखुरलेला आहे आणि या भागातल्या आदिवासी पाड्यांमधून देखील काही महिलांच्या तक्रारी असतात. अनेक वर्षानुवर्ष त्या न्यायाच्या प्रतीक्षेत असतात. मग ती लढाई ही कधी कधी न्यायालयीन लढाई असू शकते.
कधी तक्रारदार महिलेला तक्रार करायची असते पण संपूर्ण माहिती नसते. तक्रार दाखल केल्यानंतर आपल्याला न्याय मिळेल का नाही हा आत्मविश्वास कमी असतो, कारण बाहेरून मिळणारी माहिती ही अपूर्ण असते, कधी कधी चुकीची असते. प्रत्येक वेळेस तक्रार दाखल केली की ती पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कोर्टातच जाते आणि कोर्टामध्ये आपली केस लढण्यासाठी आपल्याला वकील लागेल, त्याच्यासाठीचा खर्च आणि अशा अनेक चुकीचे संभ्रम डोक्यामध्ये असतात. या सगळ्यांसाठी राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनसुनावणी आयोजित करतोय, कारण तुम्ही माझ्या मुंबईच्या मुख्य कार्यालयापर्यंत पोहोचू शकत नाही, पण तुमच्या तक्रारी सोडवण्यासाठी माझ्या या सगळ्या पॅनलिस्ट सहित मी तुमच्या जिल्ह्यापर्यंत पोहोचू शकते, तुमच्या तालुक्यापर्यंत पोहोचू शकते आणि जागच्या जागी न्यायनिवाडा होऊ शकतो. म्हणून आज खऱ्या अर्थाने जनसुनावणी आयोजित केली.